सावधान, शिवचरित्राच्या आडून मुस्लिम द्वेष पेरणाऱ्यांपासून सावधान. जे इतिहास घडवू शकत नाहीत ते इतिहास बिघडवून त्यात स्वतःसाठी स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. भारतीय इतिहासाच्या बाबतीत हेच घडले आहे. ज्यांच्याकडे शतकानुशतके वाचण्या लिहिण्याची मक्तेदारी होती त्यांनी बहुजनांवर स्वतःच लादलेल्या अज्ञानाचा फायदा घेत बहुजनांचा इतिहास बिघडवून टाकला. बहुजनांच्या हिरोंना झिरो करण्याचा प्रयत्न केला आणि आपण झिरोंना हिरोच्या रूपात सादर केले. आपल्या झिरोंना हिरोच्या रूपात सादर केले. शिवाजी महाराजांच्या बाबतीत हे सर्व करण्यात आले आहे. शिवाजी महाराजांनी जवळपास शून्यातून निर्माण केल्याप्रमाणे राज्य स्थापन केले. कारण एका सरदाराचा मुलगा स्वतःचं राज्य स्थापन करतो, राज्य स्थापन करण्याचे स्वप्न पाहतो आणि ते स्वतः प्रत्यक्षात उतरवतो, तेही अतिशय तटपुंज्या साधनांच्या आणि सवंगडांच्या बळावर. हे खरोखरच अविश्वसनीय असे कार्य होते. त्यात स्वकीयांचा प्रचंड विरोध आणि कोणाचेही सहकार्य नसताना अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये राज्य स्थापन केल्यानंतर ब्राह्मणांनी शूद्र ठरवून राज्याभिषेक करण्यास नकार द्यावा यापेक्षा नतद्रष्टपणा काय असू शकतो? ज्यांनी राज्याभिषेक करण्यास सर्वतोपरी विरोध केला आणि काशीच्या ज्या गागा भट्टांनी प्रचंड मोठी सोनं घेऊन राज्याभिषेक केला, त्याला प्रायश्चित्त घ्यायला लावले, दंडित केले, त्यांनीच शिवाजी महाराजांचे राज्य स्थिर स्थावर झाल्याच्या नंतर त्यांच्या राज्याचे तर अपहरणच केले, परंतु अख्ख्या शिवाजी महाराजांचे देखील अपहरण केले आणि त्यांना गोब्राह्मण प्रतिपालक, कुळवाडी भूषण रयतेचा राजा या उपाध्या काढून घेतल्या आणि गोब्राह्मण प्रतिपालक अशी उपाधी लावून दिली. हे राजांचं खूप मोठं अवमूल्यन आहे असं लोक म्हणतात. शिवाजी महाराजांना शूद्र ठरवताना जी कारणं सांगितली गेली ती अशी: शिवाजी महाराजांची मुंज झाली नव्हती, मंत्रविधीसह लग्न लागले नव्हते. एवढेच नव्हे तर ब्राह्मधर्म मार्तंडांनी हे पण लिहिलं आहे की नंदातयम कुलम म्हणजे नंदराजाचा अंत झाला तोच क्षत्रिय कुळाचा अंत होय. कृष्णभट शेष याने शूद्राचार शिरोमणी नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्यामध्ये तो लिहितो की परशुरामाने संपूर्ण पृथ्वी निक्षत्रिय करून टाकली. म्हणजे आता हिंदू धर्मामध्ये राजतेजाचे व राजवंशाचे क्षत्रिय कोणीच उरले नाही. मग शिवाजीला राज्याभिषेक कसा करणार असा प्रश्न त्यांना पडला. परंतु शिवाजी महाराजांनी आपले क्षत्रियत्व आपल्या तलवारीच्या बळाने सिद्ध केले होते. तरी पण ब्राह्मणांनी राजर्षी शाहू महाराजांनाही क्षत्रिय मानण्यास नकार दिला होता. हा आपला जवळचा इतिहास आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये Shivaji maharaj आणि त्यांच्या निकटजनांना तुच्छ लेखणारे, त्यांना शूद्र ठरवून त्यांचा उपमर्द करणारे स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर अचानक त्यांना हिंदू धर्मरक्षक, हिंदू पदपादशहा, गोब्राह्मण प्रतिपालक का म्हणू लागले? त्याची कारणे अशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशासाठी निर्माण केलेल्या संविधानामुळे आणि त्यापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रयत्नाने आणि राजर्षी शाहू महाराजांच्या शैक्षणिक धोरणामुळे बहुजन समाजासाठी पिढ्यानपिढ्या बंद असलेली शिक्षणाची दारी उघडणार होती आणि त्यामुळे शिक्षित झालेला बहुजन समाज इतिहास बोलू लागेल, वाचू लागेल आणि त्याच्या लक्षात येईल की शिवशाही बुडवून पेशवाई कोणी आणली. शिवाजी महाराजांनी ज्या शूद्र म्हणवणाऱ्यांना किल्लेदार केले, सैन्यात पदे दिली, पेशव्यांनी त्यांच्या गळ्यामध्ये गाडगे आणि पाठीवर झावळ्या बांधल्या. शिवाजी महाराजांची समाधीची नामोनिशान त्यांनी ठेवले नाही मुद्दामून. महात्मा फुलेंनी जेव्हा ही समाधी शोधून काढली, त्यावर फुले वाहिली, त्यावेळी तिथल्या ग्रामजोशाने ती पायाने लाथाडली. ज्या रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका असे शिवाजी महाराजांनी बजावले होते, त्या रयतेवर अमानुष अत्याचार पेशव्यांनी केले आणि त्यांना देशोधडीला लावले. महात्मा फुलेंचे चरित्रकार धनंजय कीर यांनी लिहिले आहे की शेतकऱ्यांकडील कर्ज किंवा सारा वसूल करण्यासाठी पेशव्यांचे हस्तक त्यांना तापत्या तव्यावर उभे करीत. किती डेंजर आहे हे. कर्ज वसूल करण्यासाठी तापत्या तव्यावर उभे करीत किंवा त्यांच्या लहानग्यांना उकळत्या तेलात बुडवीत आणि शेवटी त्यानेही कार्यभाग साधला नाही तर शेतकऱ्याच्या लेकी सुना घेऊन जात. पेशव्यांच्या अत्याचाराला बळी आलेल्या बाया पडू नयेत म्हणून अनुदार लोक पुणे सोडून जात असत. अशी ही पेशवाई बुडाली आणि अठराशे अठरा साली जेव्हा शनिवार वाड्यावर इंग्रजांचा झेंडा युनियन जॅक फडकला त्या दिवशी पुणेकरांनी दिवाळी साजरी केली. हा सगळा इतिहास जर बहुजनांना कळू लागला तर त्यांचा रोष ब्राह्मणांवर जाईल. त्याचप्रमाणे महात्मा गांधींच्या हत्येमुळे सुद्धा ब्राह्मण विरुद्ध जनमत तयार झालं होतंच. आणि अशा परिस्थितीत सत्तेवरील आपली पकड सैल होऊ नये, जी मोगलांच्या आणि इंग्रजांच्याही काळात कायम होती, ती सैल होऊ नये म्हणून आणि बहुजनांवर जो धर्माचा आणि ब्राह्मणशाहीचा पगडा होता तो तसाच टिकून राहावा म्हणून त्यांना एका प्रतीकाची आणि एका शत्रूची गरज होती. आणि म्हणून शिवाजी महाराजांना त्यांनी जवळ केलं मेल्याच्या नंतर उपयोग करण्यासाठी फक्त. आणि तो उपयोग करून काय साधणार?
तर बहुजनांना हे वाटेल की हे लोक शिवाजी महाराजांना जवळ करत आहेत किंवा शिवाजी महाराजच हिंदू धर्माचे रक्षक होते, म्हणून मग आपणही त्यांच्याप्रमाणे वागावे. असं केल्याने फक्त ब्राह्मणशाहीची वर्णव्यवस्थेचंच फावणार आहे, बहुजनांचं नाही. तेव्हा रयतेचा राजा शिवाजीपेक्षा चांगलं प्रतीक आणि मुसलमानांपेक्षा योग्य शत्रू सापडणं त्या काळी शक्य नव्हतं. म्हणून त्यांनी शिवाजीला जवळ केलं आणि मुस्लिमला शत्रू बनवलं. आता शिवाजीचे प्रतीक करताना तो जसा होता तसा जर मांडला तर त्यातून त्यांचा कार्यभाग साधणार नव्हता. म्हणून शिवाजी महाराजांच्या संपूर्ण इतिहासाचं विकृतीकरण करून असे ग्रंथ तयार करायचे ज्या शिवाजीराजे गो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदू धर्मरक्षक, मुस्लिम द्वेष्टे आहेत हे रंगवायचं. हेच ते लोक करत आलेले आहेत. शिवाजी महाराजांच्या राज्यस्थापनेमध्ये सगळ्यात जास्त सहकार्य ब्राह्मणांनीच केले होते असे दाखवण्यासाठी मग ज्या रामदासांची आणि महाराजांची भेट झालीच नव्हती, तर त्यांची भेट झाली, त्यांच्याच प्रेरणेने महाराजांनी राज्य स्थापन केले. त्यांचा गुरुसुद्धा दादोजी कोंडदेव हा ब्राह्मणच होता, त्यानेच त्यांना सैनिक आणि अन्य प्रशिक्षण दिले वगैरे वगैरे भरपूर रंगवलेलं आहे. आणि याच्यासाठी फक्त त्यांनी इतिहासाचे ग्रंथच नाही लिहिले, कादंबऱ्या, नाटक, पोवाडे असे सगळे प्रकार वापरले आणि हे सगळे बहुजन शिक्षित होण्यापूर्वीच केले. कारण तो वाचू लागल्यानंतर, म्हणजे बहुजन जेव्हा वाचू लागेल तर त्यांच्यापुढे हीच साधने असावीत. तो स्वतंत्रपणे संशोधन करू लागण्यापूर्वीच अडाणी जनमानसांमध्ये शाहिरी, पोवाडे, नाटक, चित्रपट अशा मनोरंजनाच्या माध्यमातून हा इतिहास रुजवावा आणि असा शिवाजी त्यांच्या मनावर बिंबवावा असा प्लॅन त्यांनी केला. बहुजन इतिहास संशोधकांना सुद्धा याचा याच साधनांचा आधार घ्यावा लागावा असंही त्यांनी ठरवलेलं. आता मुसलमानांचे शत्रुकरण करणे हे फार सोपं होतं. देशाच्या फाळणीमुळे हिंदू जनमानसांमध्ये मुसलमानांच्या विरुद्ध रोष होताच. मग मुस्लिम बादशहांचे खलनायकीकरण करायचे. खलनायकच करण नाही फक्त, तर त्यांचं राक्षसीकरण, म्हणजे ते कसे राक्षसीच होते सगळेच्या सगळे असंही रंगवणं सुरू केलं. ते कसे हिंदू विरोधी होते, त्यांनी हिंदूंची देवळे फोडली, लुटली हे तर सांगायचंच, पण पेशव्यांनी शृंगेरीच्या देवी शारदेचे मंदिर लुटले, ते टिपू सुलतानाने पुन्हा बांधून दिले हे नाही सांगायचं. काश्मीरचा ब्राह्मण राजा हर्षदेवने सुद्धा हा सुद्धा मंदिरं लुटत होता. धातूच्या मूर्ती वितळण्यापूर्वी त्यावर मूत्र आणि विष्ठा टाकायचा. त्याने मंदिर लुटण्यासाठी देवोत्पादन नावाचं एक वेगळं खातंच तयार केलं होतं, हे मात्र कोणीही सांगत नाहीत.
मुस्लिम राजे हिंदूंच्या बायका पोरींची अब्रू लुटत हे रंगवून रंगवून सांगायचे, परंतु पेशव्यांनी किती हिंदू स्त्रियांची अब्रू लुटली, दुसरा बाजीराव पेशवा दौऱ्यावर येणार ही बातमी ऐकून कित्येक हिंदू स्त्रिया विहिरीत उड्या टाकून जीव देत हे नाही सांगायचं. नाना फडणवीसांच्या रंगेलपणाचे किस्से लपवायचे. शिवाजी महाराजांना अफगल अफजलखानाचा खोतडा कसा काढला हे रंगवून सांगायचं, पण त्याचवेळी अफजलखानाचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी याला सुद्धा महाराजांनी हाणून काढला हे लपवायचं. त्यावेळी महाराजांचा वकील काझी हैदर होता. महाराजांनीच अफजलखानाची मजार बांधली होती, त्यांना इनाम दिले होते हे नाही सांगायचं. वास्तविक पाहता भारतासारख्या देशावर जिथं अनेक धर्म, वंश, अनेक भाषा, प्रांतात जिथे वेगवेगळी संस्कृती असलेले लोक राहतात, तिथे कोणत्याही एकाच धर्माचा पुरस्कार आणि अन्य धर्माचा द्वेष करून राज्य करणं हे पूर्वी शक्य नव्हतं आणि आजही शक्य नाही आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या नावावर मुस्लिम द्वेष पसरवणाऱ्यांनी तो आपल्या नावावर पसरवावा. शिवाजी महाराज हे मुस्लिम द्वेष्टे नव्हते. शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये अनेक मुस्लिम त्यांचे साथीदार होते आणि म्हणूनच नरहर कुरुंदकर म्हणतात, आलमगीर औरंगजेब हा आपल्या काळातला हवाल सेनापती, युद्धनीतितज्ञ आणि मुत्सद्दी असा राजा होता. इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी साली आपल्या लक्षावधीच्या फौजा घेऊन औरंगजेब जेव्हा दक्षिणेत उतरला त्यावेळी त्याच्या संघर्षाचे स्वरूप आशयाच्या दृष्टीने धार्मिक नव्हते, तर ते फक्त राज्य वाढवण्यासाठीच होते असं नुर नरहर कुरुंदकर असं म्हणतात. मित्रांनो, व्हिडिओमधली माहिती पूर्ण वाटत असेल तर नक्कीच शेअर करा. धन्यवाद.